श्री स्वामी समर्थ मित्रांनो, रविवारी चुकूनही तुळशीला पाणी घालू नका. रोज तुळशीला पाणी घालताना फक्त हा एक मंत्र जपल्याने तुम्ही धनवान बनाल. प्रत्येक सकाळी जर तुम्ही तुळशीसमोर उभं राहून पाणी अर्पण करताना फक्त एक छोटासा मंत्र म्हटलात तर लक्ष्मी मातेची कृपा तुमच्यावर कायमची होते. कधीच दारिद्र्य येत नाही. आयुष्यभर आनंद, आरोग्य, धन, समाधान आणि आयुष्याचं खऱ्या अर्थाने कल्याण होतं. आजचा व्हिडिओ तुमचं नशीब बदलू शकतो. तुळशीला पाणी अर्पण करताना कोणता मंत्र म्हणायचा, तो मंत्र का म्हणायचा आणि तो मंत्र इतका प्रभावशाली आहे, यामागील आध्यात्मिक धार्मिक रहस्य काय आहे, संपूर्ण माहिती मिळवण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कारण तुळशी ही फक्त एक झाड नाही, ती आहे देवी लक्ष्मीचं साक्षात रूप. तुळशीचं पवित्र स्थान. तुळशीला हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानलं जातं. प्रत्येक हिंदू घरात तुळशीचा वास असतो, कारण ती घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. गरिबी, आजारपण, भूतबाधा, वास्तुदोष, ग्रहदोष हे सर्व दोष होतात. तुळशीचा वास म्हणजेच लक्ष्मी मातेचा वास. या वनस्पतीचा उल्लेख अनेक पुराणांमध्ये सापडतो. विष्णुपुराण, पद्मपुराण, स्कंदपुराण इत्यादींमध्ये. तुळशीसमोर दिवा लावणं, पाणी अर्पण करणं हे फक्त परंपरा नसून ऊर्जा जागवणारी प्रक्रिया आहे. सकाळी तुळशीला पाणी का अर्पण करावं? सकाळी सहा ते आठ या वेळात वातावरणात सत्वगुण जास्त प्रमाणात असतात. याच वेळी तुळशीला पाणी घातलं तर ती तुमची प्रार्थना आणि ऊर्जा ग्रहण करते. पाणी अर्पण करताना सूर्योदयाच्या किरणांमध्ये तुळशीला स्पर्श होतो, याने ती दिव्य ऊर्जा निर्माण करते. यावेळी शरीर, मन आणि आत्मा सर्व सतेज होतात. विज्ञानसुद्धा सांगतं, तुळशीला स्पर्श केल्याने त्वचेला फायदे होतात, तुमचं मन प्रसन्न होतं. तुळशीला पाणी अर्पण करताना पाळायचे नियम. सोमवार आणि रविवार वगळता इतर दिवशी पाणी घालावं. तुळशीला लोखंडाच्या किंवा स्टीलच्या भांड्यात पाणी देऊ नये.
केवळ तांब्याच्या किंवा मातीच्या पेल्यातूनच पाणी द्यावं. पाण्यात हळद, कुंकू, अक्षता, गंध टाकल्यास पुण्य वाढतं. तुळशीसमोर उभं राहून मनात एकाग्रता ठेवून मंत्र म्हणावा. पाणी अर्पण करताना मनात कोणताही क्रोध, चिंता, द्वेष हे असू नये. तो एक शक्तिशाली मंत्र कोणता, तो पुढीलप्रमाणे. तुळशीला पाणी अर्पण करताना हा मंत्र उच्चारावा. ओम तुलसी श्री वासिने नमः. याचा अर्थ, हे तुळशी देवी, तुम्ही श्री विष्णूंच्या आवडत्या आहात. तुमचं पूजन म्हणजे त्यांचं पूजन आहे. हा मंत्र थेट लक्ष्मी मातेच्या कृपेचं द्वार उघडतो. या मंत्राच्या कंपनाने वातावरणात सकारात्मक स्पंदनं तयार होतात. दररोज हा मंत्र अकरा वेळा उच्चारल्यास दरिद्रता नष्ट होते. या मंत्राचे फायदे काय आहेत? घरात हा मंत्र उच्चारल्यास कायम शांती राहते. पैशाची चणचण कधीही भासत नाही. तसेच नवऱ्याच्या आयुष्यात यश आणि व्यवसायात वाढ होते. मुलांच्या अभ्यासात सुधारणा, करिअरमध्ये यश प्राप्त होते. आरोग्य उत्तम राहते, आजारपण दूर जाते. घरात तंटे, कलह, वादविवाद नाहीसे होतात. वास्तुदोष नष्ट होतात. अडथळे दूर होतात. सुखाची दारे उघडतात. तुळशी पूजनातील गुप्त गोष्टी. तुळशीला पूजन करताना कोणत्या वेळेला गंध लावावा? तुळशीसमोर कोणता दिवा लावावा? तूप किंवा तेल. तुळशीच्या मुळाशी श्री लिहिलेलं कागद ठेवल्यास काय होतं? रोजच्या पूजेनंतर श्रीसुक्त किंवा लक्ष्मी अष्टक म्हणल्यास तुपटीसारखा लक्ष्मी येते. तुळशीपत्र न फाडता त्यावर पाण्याचा शिंतोडा मारल्यासही पुण्य मिळतं. एक व्यक्ती आर्थिक अडचणीत होता. रोज तुळशीला मंत्रासहित पाणी अर्पण करायला सुरुवात केली. एकवीस दिवसात परिणाम दिसू लागला. नोकरी लागली आणि आज त्याचं घर सुख समृद्ध आहे. माझ्या मुलाच्या अभ्यासात लक्ष लागत नव्हतं. तुळशीसमोर मंत्रसहित दीप लावून पाणी अर्पण केल्यावर त्याचं मन स्थिर झालं. हा एक वेगळा असा अनुभव आहे. तुळशी झाड हवं हवा शुद्ध करतं, रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं. त्याचे औषधी गुणधर्म अष्टौषधी समान आहेत. सर्दी, ताप, त्वचा विकारांवर रामबाण उपाय. मानसिक तणाव दूर करणारा करणारी ही वनस्पती आहे. घरात ऑक्सिजनचा नैसर्गिक स्रोत वाढवणारी.
तुळशीसंबंधी वर्ज्य गोष्टी. तुळशी संबंधित या गोष्टी चुकूनही करू नका. रात्री तुळशीला पाणी घालू नये. पाय तुळशीच्या कुंडीला लागला तर क्षमा मागावी. तुळशीचे पान दातांनी चावू नये, चावून खाऊ नये. तुळशी झाड कोमेजलं तर घरातील ऊर्जा मंदावते. तुळशीला अशुद्ध हाताने स्पर्श करू नये. एका छोट्याशा मंत्रात इतकी ताकद असते की संपूर्ण आयुष्याची दिशा बदलू शकते. प्रत्येक सकाळी फक्त दोन मिनिटं आणि तुळशीसमोर उभं राहून म्हणा, ओम तुलसी श्रीवासिने नमः. आणि पहा कसं तुमचं नशीब, आरोग्य, सुख आणि संपत्ती वाढतं. हे मंत्र, हे पूजन यामागे आहे एक अदृश्य शक्ती, श्रद्धा आणि निष्ठा. त्या श्रद्धेची जोड असली की तुमच्यावर लक्ष्मी मातेची कृपा कधीच कमी पडणार नाही. तुळशी माता, जय लक्ष्मी माता. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका, तसेच व्हिडिओ इतरांमध्ये शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.